नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आपण जर चॅनेलला पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. DA बाबत मोठी बातमी आली समोर. सरकारी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपणार, वाढीवर मोठी अपडेट. महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. इकॉनॉमिक्स टाइम्सच्या रिपोर्टनुसार मार्चमध्ये सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात 4 टक्क्यांनी वाढ करू शकते. 4 टक्क्यांच्या वाढीनंतर DA आणि DR 50 टक्क्यांच्या पुढे जाईल. दरम्यान DA आणि DR मध्ये दरवर्षी 2 वेळा वाढ केली जाते. ही दरवाढ जानेवारी आणि जुलैमध्ये करण्यात येते. DA मध्ये शेवटची वाढ ऑक्टोबर 2023 मध्ये झाली होती. त्यावेळी DA मध्ये 4% वाढ करण्यात आली होती. त्यानंतर महागाई भत्ता 46 टक्क्यांवर पोहोचला होता. सध्याच्या महागाईनुसार असा अंदाज आहे की सरकार पुन्हा 4 टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवू शकते. मार्चमध्ये महागाई भत्ता वाढविण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा लाभ 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना मिळेल. इंडस्ट्रियल वर्कर्ससाठी DS केंद्र सरकार CPI डेटाच्या CPIIW आधारे निर्धारित करते, जे 12 महिन्यांची सरासरी 392.83 शतांश आहे. यानुसार DA हे मूळ वेतनाच्या 50.26 शतांश टक्के असावं. CPIIW data कामगार मंत्रालयाकडून दर महिन्याला जारी केला जातो. धन्यवाद.